धरणगुत्तीतील पिण्याच्या पाण्यावरून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी. धरणगुत्ती, तालुका SHIROL येथे पिण्याच्या पाण्याच्या गंभीर प्रश्नामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नदीवर आधारित पाणी पुरवठ्यातून अत्यंत घाण व दूषित पाणी येत असल्याने ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पाण्याच्या दुर्गंधीमुळे तसेच रंग बदलल्याने नागरिकांनी हे पाणी पिणे टाळले असून अनेकांना पिण्याच्या पाण्यासाठी पर्यायी स्रोतांचा आधार घ्यावा लागत आहे. दूषित पाण्यामुळे साथीचे आजार पसरण्याची भीती व्यक्त केली जात असून आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मात्र या गंभीर परिस्थितीबाबत धरणगुत्ती ग्रामपंचायतीकडून अद्याप कोणतीही पूर्वसूचना, जनजागृती, आवाहन किंवा अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संभ्रमाचे वातावरण असून प्रशासनाच्या निष्क्रिय भूमिकेबाबत संताप व्यक्त केला जात आहे. ग्रामस्थांकडून ग्रामपंचायतीकडे सातत्याने तक्रारी करण्यात येत असतानाही ठोस उपाययोजना न झाल्याने असंतोष वाढत आहे. दूषित पाण्याचा पुरवठा तात्काळ थांबवून स्वच्छ व सुरक्षित पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवावेत, तसेच नागरिकांना योग्य ती माहिती द्यावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. अन्यथा आंदोलनाचा इशाराही काही नागरिकांनी दिला आहे. Bureau report, SR News 24, Dharangutti.